चला निघालो आम्ही. गणपती बाप्पा मंगल
मोरया
मंगल मूर्ती.
मूर्ती.
मोरया. निवडीतनं निघताना
लवकरच कमिंग सून.
Coming soon. छान पीस केलेत, म्हणजे तंदूर करून त्याचे पीस नंतर फ्राय करून अशी रेसिपी तयार करतात. आणि इकडे फेमस आहे कोंबडी वडे. वडा बघा केवढा मोठा वडा बघून घाबराल तुम्ही. ढगफुटी झाली हो, ढगफुटी हो, काय दिसत नाही. आम्ही थांबलो, पाऊस थांबला, निघालो, परत पाऊस सुरू. नमस्कार मंडळी, आम्ही आता चाललोय अविनाशच्या गावावरून रिटर्न. आपला भाई अवी त्याच्या गावी आलेलो 2 दिवसासाठी. इकडे आई आहे पाटी. 2 दिवस मस्त आई आमची जरा खातिरदारी सगळी जरा सुखसोयी आमच्या दिल्या आम्हाला, चांगलं वाटलं. म्हणजे ठीक आहे, जे काही मीठ भाकरी असेल ते आम्ही आनंदाने खाल्लं इथे. आज पहिलं महाबळेश्वर दर्शन घेऊन नंतर पुढचं रात्रीचा प्लान असेल जायचं. तर चाललोय आता आम्ही गावातनं बाहेर पडताना. गाडी आहे सीतची, सीत आहे, निखिल आहे, विकास आहे, अवी, इकडे सगळेजण आम्ही आता रोडवर आलो आहे. सकाळी खूप पाऊस होता, तेव्हा वाटलं नव्हतं की जायचं का काय प्लान.
धबधबा मला वाटतं ओसंडून वाहत असेल एकदम, कारण पाऊस रात्रभर खूप पडला, रात्रभर आणि सकाळी पण.
सकाळी खूप होता.
चला निघालो आम्ही. गणपती बाप्पा मंगल
मोरया
मंगल मूर्ती.
मूर्ती.
मोरया. निवडीतनं निघताना
लवकरच कमिंग सून.
Coming soon.
दप्पी ब दप्पी तोडला, तोडून टाक.
चला प्रवासाला सुरुवात झाली.
तर आता ऑन the way काय मजा असणार आहे ते बघूया. ऑन the way update असेल रोडचा. आणखीन काय काय एक्सपिरियन्स होते ते पण मला सांगू, कारण की पाऊस खूप पडतोय. पाऊस थोडा थांबला आता, पण सकाळपासून खूप पाऊस होता.
पडणार पाऊस.
पाऊस पडणार मजबूत. आणि 2 दिवस जाम धमाल केली आम्ही इकडे. म्हणजे मासे पकडायला गेलो, गावात फिरलो, मेन म्हणजे रिलॅक्स झालो आम्ही. असं नाही की इकडे येऊन खूप फिरायला गेलो इकडे तिकडे, पण गावातला जो अनुभव असतो ना, सह्याद्रीतल्या कोकणातलं गाव कसं असतं ते अनुभवलं. कारण अवीचं गाव खूप डोंगराच्या वर आहे असं एकदम. तर ते बघायला मिळालं, ते अनुभवायला मिळालं. आणि वाघाचा स्पॉट आला इकडे.
वाघाचा स्पॉट आला,
आम्ही 2 दिवसापूर्वी वाघ बघितलेला, पट्टेरी वाघ.
त्याच्यात गेला तो खाली उतरला.
जंप इथून डायरेक्ट इथपर्यंत
हा एवढी जम्प 12 फुटी,
हो,
आरामात
12 फुटाची जम्प, म्हणजे 12 फुटाचा रस्ता आहे, त्याने जम्प मारून गेला.
इथून इथून आला तो,
एका जंप मध्ये मारलं
इथून वरून आलं या
इथून आला वर.
वरून.
साईडने आणि रात्री 7:30 वाजले होते काहीतरी त्यावेळेस.
7:15 7:30ची आहे.
काळोख झालेला.
हो, आत्ता हे अवीच्या गावावरून खाली अशी गावं लागतील तुम्हाला, कारबाटले, नायरी आणि सगळं,
आणि काय एक्सपेक्टेड होतं 7:30 वाजता नाही येणार असं ना.
शृंगारपूर.
शृंगारपूर, कातुर्डी, तिवरे अशी गावं लागतात इकडे, अंधेरी.
कातोडी, तिवरे, अंधेरी अशी
तर अशी काही गावं आहेत. नंतर संगमेश्वरला पोचतो. एक 20 किलोमीटरचं अंतर आहे यांच्या गावापासून संगमेश्वर. असे रस्त्याला मंदिरं, वॉटरफॉल आता भरपूर बघायला मिळणार आहेत रस्त्याला.
गावावरून परतीचा प्रवास करताना वेगळ्या फिलिंग असतात.
आणि एकदम ब्लॅक
जावंसं वाटत नाही पण जावं लागतं.
काय दिसत.
परत येऊ या आशेने आणि काहीतरी ठेवून पाठी.
हा, मी तर बरंच ठेवलं.
हा.
ते काल बोला रस्ता संपत नाही. ऍक्च्युली मध्ये असा होता. विकास फोटो काढायचा का इथे? कुठलं तर राफ्टिंग आता आपला रोहित गेला कुठे ते?
ही कुठली नदी परत ती भेटली? हा, ती तिथं भेटते.
तीव्र त्याचा संगम झाला.
हे तिवरे आणि ती निवळी,
तीन नद्यामध्ये एकत्र येतात ना.
तिवरे आणि निवळी ना?
तीव्र निवळी.
निवळी म्हणजे ह्याच्या घराच्या खाली गेलं ना तिथे सुरुवात होते ते वरून आपला ओढा भेटतो,
हा, ते इकडे येते ती.
हा,
तो ओढा जो इथपर्यंत येतो.
हा ओढा आमचा ओढा हा इथे दिसेल बघ, एक जॉईंट आहे.
अच्छा,
तो छोटा ब्रिज मारला ना तो आला ना.
हा, ती नदी येते शृंगारपूरकडून, आमचा ओढा इथून येतो आणि ही तिवऱ्यातली नदी, असा इथे संगम होतो तिघांचा.
हा हा. आम्ही या ठिकाणी CNG भरला आणि मार्लेश्वर दर्शनासाठी निघालो. मार्लेश्वरला आम्ही दर्शन घ्यायला आलो. याचा व्हिडिओ तुम्ही सेपरेट डेडिकेटेड बघितला असेल तर तो बघितला असेल तर जाऊन बघा. सेपरेट व्हिडिओ केला आम्ही. वरती गेलो, खूप वारा आणि पाऊस होता. आम्ही आता इथून चाललोय, संध्याकाळची वेळ. इथून आम्ही जातोय आता डायरेक्ट परतीच्या प्रवासाला. तुम्ही कधी आला नसाल तर जरूर या पावसामध्ये खूप छान बघण्यासारखं आहे, प्रसन्न करून टाकणार वातावरण. निखिल सध्या गाडी चालवतोय.
अंदाज घे,
कुठपर्यंत नेणार ते?
जेवढे जाईल तेवढे.
हा, शिकला शिकला. हे देवरुखचं मार्केट आहे. आम्ही आलो मार्केटमध्ये थोडं शॉपिंग करायला. कोकम वगैरे घ्यायचे आम्हाला. देवरुखचं मार्केट, छत्रपती शिवाजी महाराज चौक, रिक्षा स्टँड, मोठं मार्केट आहे. ते संगमेश्वर मधला हे शासकीय कामांसाठी इकडे सगळे ऑफिसर आहेत, लोक इकडेच येतात. संगमेश्वर हे जरी तालुक्याचं ठिकाण असलं म्हणजे तरी तिथे सरकारी सगळ्या नोंदीसाठी तहसीलदार वगैरे ऑफिस इकडे जायला लागतं. Devrukh Agar ST stand depot. मुंबईतनं गाडी इथे आहे, ती काय लागली कुठली तरी. इकडे रिक्षा स्टँड आहे समोर.
हॉटेल साईतेज आपल्या मित्र निखिलच्या ओळखीचे मित्र आहेत, त्यांच्या रेफरन्सने आम्ही आलोय हॉटेल साईतेजला.
येस.
हे कामथेला आहे ना?
हो, कामतेला.
कामथे हायवेच्या बाजूला.
कामथेच्या इकडे मुंबई गोवा हायवेच्या बाजूलाच तुम्ही हॉटेल साईतेज सर्च करा. तिकडे तुम्ही आलात तर तुम्हाला एकदम ऑथेंटिक असे चांगले चांगले मेनू बघायला मिळतील, ऑर्डर करता येतील. हे चिकन पहाडी कबाब आणि हे चिकन टिक्का आम्ही ऑर्डर केले स्टार्टरमध्ये आणि बाकीचं पण काही ऑर्डर करणार आहोत. तर आमचं रात्र आता झाली इकडेच, म्हटलं जेवून जाऊया ना,
हो, कारण सकाळ
भूक पण लागले.
पुढे जाऊन सकाळ होईल आता, कारण हां पण ठीक आहे, रात्र झाली,
होणार नाही पोहोचतो. तुम्ही लवकर जाल, आम्हाला जरा. हा
जाऊ हळूहळू. प्रत्येकाने टेस्ट करूया थोडं थोडं. अभि टेस्ट करून सांग पहिला काय करतो टेस्ट. चिकन टिक्का, चिकन टिक्का कसा आहे?
टिक्का छान आहे, छान आहे.
चव छान आहे ना? बाहेर मस्त रातकिड्यांचा आवाज पण येतोय आणि अशा वातावरणामध्ये जेवण करून आपण पुढे जाणार आहोत.
या जेवायला या.
आम्हाला थोडा हा पण हा पण फिलिंग भारी वाटतंय ना, गावचा फिलिंग फुल.
भरपूर आवाज येतोय, गाववाला फिलिंग. पाऊस पण आला, पाऊस पण आला बघ.
पाऊस पण आला, पाऊस आला बघा मस्त. बाहेर लाईटिंग वगैरे केलंय एकदम. मुंबई गोवा हायवेच्या बाजूलाच आम्ही गाडी इकडे साईडला लावले.
पण मजा आली, सगळं काही व्यवस्थित झालं आणि आता परत निघालोय मुंबईच्या दिशेने.
चटणीसोबत मस्त वाटतंय, चटणीसोबत छान लागतंय एकदम. पाऊस चालू आहे बारीक बारीक. मुर्ग मुसल्लम हे कुठली रेसिपी रे? मुर्ग मुसल्लम काय आहे ते?
ग्रेव्ही
फेमस आहे काय निखिल? फेमस आहे ते?
ॲक्च्युली तंदुरीच, तंदुरी टाक, अख्खी मुर्गी असते त्यात ते देतात.
अच्छा, छान पीस केलेत, म्हणजे तंदूर करून त्याचे पीस नंतर फ्राय करून अशी रेसिपी तयार करतात. आणि इकडे फेमस आहे कोंबडी वडे.
हा
वडा बघा केवढा मोठा वडा, बघून घाबराल तुम्ही.
हा
तेवढा आहे बघ.
केवढा बघ वडा, एक वडा बस होईल.
आणि इकडे मुर्ग मसला मला
बाप रे, मग मुसल्लम आणि वडा
एकामध्ये काम फिट होईल काय?
एका कामा एकामध्येच बस होऊन जाईल. वडा बघ, मी पहिल्यांदा बघ केवढा मोठा वडा रे.
आपल्याकडे याच्याहून तीन तरी हा
अरे 2-4 वड्याचा एक वडा आहे. हा गार्लिक नान निखिलने स्पेशल ऑर्डर केले, आम्ही वडे खाणार आहोत.
हा.
हे चीज मारलंय का इकडे?
हो, चीज.
चीज मारलं, ओके.
तेच मग.
हे मस्त आहे.
निखिलचे मागाचे.
निखिल अगोदर तिकडे जेवण गेला वाटतं.
जेवून गेलो मी.
काय खाल्लेलं अगोदर? काय खाल्लेलंस?
मटण वडे खाल्ले. ॲक्च्युली जातोय ना आपण मुंबईला, बोललो सजेस्ट करतो हा, म्हणजे मित्राचा पण नाही हॉटेल.
हो,
ओळखीच आहे.
हां, आणि टेस्ट छान आहे.
ओळखीचं
तुम्ही स्वतः अनुभवाल ना, मी सांगण्यावर.
नाही आवडलं,
अवी तू सांग मला टेस्ट
बघतो खाऊन थांब.
का.
अप्रतिम, खूप छान.
वडा कसा आहे?
चांगला आहे.
त्याला बोलतात भोकाचा वडा.
भोकाचे वडे.
भोकाचे वडे, कोंबडी वडे.
वडा बघा तुम्ही, म्हणजे कॅमेऱ्यात मावत नाही एवढा वडा आहे. <laughs>
कॅमेरा छोटा पडत.
चीज कसं आहे? हे अंडा नाही, चीज आहे ते.
अंडा असतो त्यात.
ही खाऊन बघ, ही खाऊन बघ ना.
अच्छा,
चीज पण आहे वरून आणि अंडा पण आहे.
हे नाही नाही, गार्लिक नान आहे.
बटर नान, मग गार्लिक नान, गार्लिक मारलं का?
गार्लिक.
मस्त आले.
ओके,
दोन अंडी ठेवतात.
वा, मस्त वाटलं रे, छान आहे. म्हणजे मुंबई गोवा हायवेला पण अशी चांगले चांगले हॉटेल आहेत.
चालेल, छान आहे.
छान वाटलं, म्हणजे फ्रेश वाटलं एकदम, जेवण फ्रेश होतं.
फ्रेश वाटलं. आणि बऱ्याच वेळा म्हणजे आपण काय बऱ्याच शोधत असतो ना, तर कामत्याच्या साईडला कुठं असाल, भूक बीक लागली असेल, टायमिंग झाला असेल तर चांगलं आहे.
हां, हॉटेल, हां, हॉटेल साई तेज, निखिलच्या ओळखीचा आहे इकडे,
हो, सबस्क्रायबरच ॲक्च्युली.
सबस्क्रायबर आहे. हां, जेवण चांगला होता. आणि वाजले आता 11:15. आमची आता नाईट जर्नीच होणार आहे.
नाईट, पूर्ण नाईट, नाईट एक्सप्रेस नाही.
नाईट एक्सप्रेस. हां, पण असं दमल्यासारखं नाही वाटत रे.
नाही, 3 दिवस म्हणजे आम्हाला वाटतं ना फिरतच होतो.
पण आता आज आपण निवांत निघालो ना, म्हणून आपल्या दमल्यासारखं वाटत नाही. जर सकाळी लवकर निघालो असतो ना, आता थकलो असतो आपण.
हां, सकाळी सकाळी घाई पण जमलं.
चला, आम्ही चाललोय, जेवलो वगैरे. आता परतीचा प्रवास 11:15 वाजून गेले. पाऊस पण मजबूत पडतोय बाहेर. एकदा CNG phone करून घेऊया.
5 वाजता 5
5 किलो बसला.
होईन आपला नंतर
कशेडीच्या बघत लाईटच नाही, लाईट बिल भरलं नाही वाटतं.
यायला काय फालतू केली.
फालतू नाही काय टोल कोण देणार आहे यांना? त्यांचा मनात टोल सुरू केलाय कुठं आम्ही अजून.
हे काय काय प्रकार आहे हा? म्हणजे एवढा बोगदा लावला आहे,
बाईकवाला घाबरायचं असं.
बाईकवाला एकटा घाबरेल तर काय आतमध्ये. हे पुढं आहे बघ, इकडचं बंद झालं यांचं,
आहेत रे पुढे एक लाईन.
अच्छा,
लोड शेडिंग आहे वाटतं.
महाडला पोहोचलोय आणि मुसळधार पाऊस आहे प्रमाणाच्या बाहेर. एवढा पाऊस काही विचारू नका, म्हणजे जवळजवळ 15-20 मिनिटं मजबूत पाऊस, पुढचं काय दिसत नाही एवढा पाऊस. म्हणजे आमच्या गावी पण खूप पाऊस लागत असेल बहुतेक. आता आम्ही मानगावला पोहोचू एक 15-20 मिनिटामध्ये. आता रात्रीच्या गाड्या नाही काय रस्त्याला, एकदम खाली रस्ता मोकळा. हे बाकीचे झोपले गडी.
काय
आहेस काय?
गावी स्वतः नाही.
टोल जरा दाखव.
हा, टोल वर, टोल वर.
एक रोड जायला ठेवलाय फक्त,
अरे ह्या टोलचा काय विषय आहे? रस्ता नाही पूर्ण केला अजून, टोल बनवून टाकले अगोदर.
आणि इकडे एक रोड ठेवलाय.
अरे मग तेच बोलतोय, बाकीचे बंद ठेवले आहेत.
उगाच ट्रॅफिक एक तरी अजून ठेवायचं चालू.
मग तेच तर.
यांना पैशाची पडले, कधी टोल चालू होतोय, रस्ते बिस्ते गेले खड्ड्यात.
अरे मग तेच बोलतोय, रस्ते नाही बनवून पहिले टोल बनवले पहिले.
हायवे वाटतं महाडला आल्यावर काहीतरी बाबा हाय. लाइटिंग बिटिंग वर रस्त्याला हायवेला दिसणारच नाही कुठं.
मोठा नवीन ब्रिज आहे, गेला संपला तुझा.
सिद्धला बोललो ब्रिज ब्रिज आहे का नाही, पहिला लाईटी बिटी अप्पर टिप्पर मारून बघ, नाही पुढे समजायचा ब्रिजच नाही आहे.
होय.
पावसात ब्रिज काय होतात.
पावसात ब्रिज म्हणजे पाऊस पण पडतोय बरोबर, आपण इथं आल्या आल्या.
नाही हो, आता कोणावर भरोसा ठेवणं कठीण आहे.
हा मग तेच बोलतोय, महाडला ना मजबूत पाऊस.
आपल्यावर भरोसा ठेवायचा कारण तुझ्या गावी पण असेल ना?
अरे खतरनाक पाऊस गावी. तेच ढग इकडे येतात ना महाडला चालत चालत.
तूच येतात, मग त्यांना थांबवून ठेवायचं ना, इकडे कशाला येतात?
हो नाही नाही, त्यांचा रस्ताच आहे हा.
होय का?
पाणी दे मला पाणी.
आम्ही लोणेरेला उतरलोय. जाताना पण या ठिकाणी कॉफी प्यायला होतो, नाश्ता केला होता लोणेरेला. बघा समोर इथून गेलो ना की गोरेगाव आमच्या गावी जरा रस्ता आहे इथून. आणि इथे सकाळच्या वेळेस काय म्हणा 24 तास इकडे दिवसच असतो, म्हणजे रस्त्याला खूप गाड्या थांबतात. आणि फेमस ठिकाण झालं आता हे. चांगली टेस्ट असते नाश्ता करायला आणि कॉफी प्यायला. कॉफी इथे डबल कॉफी अपोजिट साईडला चमचमाट. आणि रस्त्याला गाड्या बघा, पाऊस किती आहे रस्त्याला, काय टेम्पो काय ऐकतच नाही. कॉफी घेऊ ना, लोणाऱ्याची कॉफी फेमस. जरा झोप उडणार आहे आता इथून. हवी तू पाठी बसणार आहेस काय?
तुला पाठी बसतो, एक झोप काढतो, तुला झोप आहे तर मग लगेच पाठी ये.
हा चालेल चालेल. सिडला मानलं पाहिजे, नॉनस्टॉप ड्रायव्हिंग आहे दिवसभर, परत रात्री. निखिल गलपाटला तो बोलतो चालवतो, त्याची कामं नाही आता रात्री चालवायची, खड्ड्या बिड्ड्यात नेल गाडी.
आणि नवीन ड्रायव्हर आहे, प्रो नाही झाला.
झटका दे ना माझ्या डोक्यात आहे.
माणगावमध्ये पोहोचलोय. 15 मिनिटात आम्ही माणगाव आलो. इथून आता पूर्ण रस्ता तसा खालीच आहे.
15 मिनिटं पण नाही.
15 मिनिटं पण नाही, 10 मिनिटं झालं. पुढे जाऊन मग 15 मिनिटात लगेच इंदापूर, नंतर नागोठणे, कोलाड. कोलाड पहिला आहे, नंतर नागोठणे, नंतर मग आपण पनवेलला पोहोचू. 2 तासात पोहोचू. रस्ता पूर्ण खाली आहे, पाऊस मध्ये मध्ये आहे आणि रस्त्याचे खड्डे आहेत तर ते दिसत नाही मध्ये मध्ये, त्यामुळे जरा गाडी वाचकायला होतं जरा. हा सिंगल रूट आहे, हा कधी होईल काय माहिती.
Bypass, direct bypass.
Bypass आता ब्रिजचं काम चालू होतं, ते काय माहिती कुठवर आलं. आता पाऊस पडतो तर मला वाटतं ते रखडणार आहे काम.
ढगफुटी झाली, ढगफुटी. रस्त्याला आम्ही गाडी चालवताना आमची गाडी नुसती वरून हवेत जात होती. एवढा वारा आणि एवढा पाऊस. बहुतेक पोचले आम्ही घरी. पनवेलच्या अगोदर हॉटेल आहे इकडे. साव रस्त्याला पाणी पाणी, पाऊस होता. इकडे इकडे हॉटेल आहे. ढगफुटी झाली बघ, ढगफुटी बघ, काय दिसत नाही. आम्ही थांबलो, पाऊस थांबला, निघालो, परत पाऊस सुरू. आला कसले तर तो सरी बघ.
हे आता जा घरी.
अरे केवढा जाडा पाऊस आहे बघ, दिसतच नाही काय. आयला ढगफुटी झाली.
कधीपासून चालू आहे तो? पोलादपूर पासून असा चालू आहे, चालूच आहे.
हा, ऍक्च्युली आपण जेवल्यानंतरच चालू आहे तो.
पोलादपूर पासून मी लक्ष दिलं, पोलादपूरला आपण खाली उतरलो घाटातून,
कोल्हापूर पासून
हा.
त्यापासून चालू तो चालूच आहे.
तिथून सुरू आहे. पनवेल मध्ये प्रवेश करतोय. सकाळचे वाजलेत 4:30 की 5:30, 4:30.
4:30.
लय लवकर आलोय आम्ही. रात्रीच्या प्रवासाचा आनंद घेत. दिवसाचा मी प्रवासाचा आनंद घेतला नसेल, आम्ही रात्रीचा घेतला.
पावसाचा पण घेतला, पावसाचा पण घेतला मी. चालेल.
चलो guys, guys bye
bye bye, भेटा लवकर.
bye bye, see you.
भेटू लवकर.
भेटू लवकर भेटू. आयला पाऊस मग आताच यावं उतरताना.
सावकाश जावा रे.
Bye bye.
चल बाय बाय.
जा सावकाश, चला.
काय राहिलं नाही ना?
राहिलं तर पाठव मला जो पोस्टाने, नाही तर स्पीड पोस्ट कर,
ओके. ते तुझं
म्हटलं फोन करा.
We fast कर. तर मंडळी आलोय घरी. म्हणजे आत्ता घरी आल्यानंतरचा हा कंटिन्यू व्हिडिओ मी करतोय आता. फ्रेश झालो, दिवस छान गेला. म्हणजे आम्ही आल्यानंतर थोडासा रेस्ट पण केला. घरी आता मुलं वगैरे होती ती सगळी शाळेमध्ये गेलेली आहेत. मी आता ऑफिसमध्ये आलेलो आहे माझ्या, जिकडे आपलं मसाल्याचं शॉप आहे, जिथे माझं ऑफिस पण आहे. आणि खूप छान वाटलं अवीच्या गावी जाऊन. 2 दिवस राहिलो, तिसऱ्या दिवशी आलो. पण या 3 दिवसामध्ये खूप मजा मस्ती केली. आम्ही मित्र बऱ्याच दिवसानंतर भेटलेलो. मी खास करून सीद आणि विकाससोबत जास्त कुठे नाही गेलो फिरायला, पण अवीचे ते खरे मित्र म्हणजे अगोदरपासून, म्हणजे त्यांचं अगदी लग्नाच्या पण अगोदर त्यांची सगळी फ्रेंडशिप, त्यांचा ग्रुप होता खूप मोठा. पण आम्ही त्यांना मध्ये असं भेटलेलो, पण असं खास एकत्र 2-3 दिवस कधी फिरायला नव्हतो गेलो. तर अवीच्या गावी हा अचानक प्लान झालेला, तर छान वाटलं. एक वेगळं काहीतरी अनुभव. आम्ही त्यानिमित्ताने मार्लेश्वरला गेलो, अवीच्या गावी मासेमारी केली, एक दिवस गावात फिरलो, अवीच्या घराचं काम आहे ते पण. पण असं तुम्ही कधी ऑफ सीझनला गावी जाता ना जेव्हा, तेव्हा त्यावेळेस जो फील असतो ना गावी, शांत असतं, गावात जास्त कोण नसतं, निवांत तुम्ही असता, म्हणजे कुठलाही असं प्लॅनिंग नाही, काय नाही की इथे जायचं तिथे जायचं आहे. आम्ही पण असं कुठला प्लॅन करून गेलो नव्हतो. वाटलं चला इकडे जायचं तिकडे जाऊया, असं कुठलंच सर्टन प्लॅन नव्हतं करून गेलो. 3 दिवस आहेत निवांत राहायचं आहे अशा हिशोबाने गेलेलो. मध्येच आम्ही 2-3 तास झोपायचो पण घरी, 1-2 तास कोणाला वाटलं झोप काढायची निवांत. दुपारचं पण पाऊस पडतो बाहेर, चादर घेऊन चांगलं झोपा, असे पण आम्ही ते आमच्या परीने आम्ही तो हे 3 दिवस घालवले. तुम्ही पण तुमच्या कधी गावी जात असाल असं सुट्टीमध्ये, असं 2 दिवसासाठी सुट्टी काढून कधी जा, किती भारी वाटतं बघा ना, खूप मजा आली. आणि आता घरी आलो आहे तर प्लॅन आता पुढचे कुठल्या ना कुठले असणार, कारण गावाला सध्या लावणी सुरू झालेली आहे. ॲक्च्युली मी आता गावी जाणारच होतो, आईचा फोन लागत नाही काय कारण आमच्या गावी सध्या रेंज जाते येते आणि सध्या बरेच दिवस गावी रेंज पण नाही. तर तुम्हाला अपडेट हे पण आहे की पुढच्या व्हिडिओत काहीतरी इंटरेस्टिंग बघायला मिळेल. आणि मी अवीला सांगितलं की आपल्या गावी जाऊया, माझ्या गावी, तिकडे पण छान मजा मस्ती करू. तर आमचा लवकरच प्लॅन होणार आहे. म्हणजे आता हा व्हिडिओ तुम्हाला जे आपले येतात ना सगळे, ते मध्ये मध्ये गॅप वगैरे ठेवून मध्ये कामात बिझी असतो त्यामुळे तुम्हाला रेग्युलर येत नसतील. बऱ्याच आपले मित्रांचे आम्ही तिघांनी ते व्हिडिओ केलेले आहे, तर आमच्या परीने आम्ही व्हिडिओ केले. असं नाही की आता तुम्हाला बरं जण वाटतं की हां या व्हिडिओमध्ये यांचे अपडेट मिळाले आता काय व्हिडिओ बघायचा, असं पण असेल. पण तो अनुभव जो आम्ही घेतला ना, तो आम्ही घेतला आहे, तो आम्ही ते दिवस जगलो आहे, त्यामुळे तो आनंद आम्हाला आहे. म्हणजे हे सगळे व्हिडिओज वगैरे आम्ही करतो ते काही व्ह्यूजसाठी वगैरे तर नाही, एक तो अनुभव घेणं पण खूप गरजेचं आहे. त्या हिशोबाने आम्ही हे सगळे व्हिडिओज केलेले आहेत. म्हणजे प्रत्येकाच्या चॅनलवरती ती एक आठवण पण राहते, एक मेमरी राहते आणि त्या हिशोबाने सगळ्यांना अपडेट पण कळते. तर निखिलचे मला वाटतं सगळ्यात पहिले व्हिडिओ, नंतर मग अभिच्या, नंतर आता माझे, मी कामात बिझी होतो त्यामुळे थोडेसे 1-2 दिवसाआड किंवा 4 दिवसाआड असे आपले लेट व्हिडिओ आलेत. पण तुम्ही सगळ्यांनी छान प्रतिसाद दिलात आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये पण छान प्रतिसाद द्याल, कारण की गावी लवकर जाणं होणार आहे आणि तुम्हाला असे छान छान गावाकडचे व्हिडिओ बघायला मिळतील. तुम्हाला असे अजून कुठले कुठले गावचे व्हिडिओ बघायला आवडतील ते मला कमेंट करून जरूर सांगा. कोकणातले बरेच व्हिडिओज भरपूर जण म्हणतात की दादा असे वेगवेगळ्या ठिकाणी फिरून नवीन नवीन छान छान व्हिडिओज करा, आम्ही नक्की ते बघू. तर बऱ्याच जणांना फॅमिली बघायची असते आपल्याला एकत्र, तर ते पण व्हिडिओ होतील. बरेच दिवस फॅमिली व्हिडिओज नाही आहेत आपल्या येतात, तर लवकरच येतील, कारण की सध्या प्रांजू प्रज्ञूची स्कूल आहे, तर त्या दोघांचा टायमिंग चेंज झाला आता, एकीचे मॉर्निंग एकाचं दुपारी असं झालेलं आहे. त्यामुळे धावपळ असते. मसाल्याचं आपलं आहे, तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती आहे. तर ज्यांना ज्यांना माहीत नाही, अरे बरेच जण मागच्या वेळेस म्हणत होते की दादा तुमचं कुठे आहे शॉप वगैरे, तर आपलं हे सेक्टर 4ला पनवेलमध्ये आहे. मसाल्याचा नंबर तुम्हाला देतो आहे 8097266294, याच्यावर तुम्ही ऑर्डर करा. मसाले फ्रेश घरपोच तुम्हाला मिळतील आणि फ्री होम डिलिव्हरी आहे. वेबसाईटवरून पण तुम्ही ऑर्डर करू शकतात. तर बऱ्याच जणांचं असं वाटतं की पावसामध्ये मसाले कसं बनत असतील, तर पावसामध्ये सुद्धा मसाले बनतात. तर एक सर्टन टेम्परेचरला ते मिरच्या गरम करून खडे मसाले भाजून त्याचा मसाला तयार करता येतो. फ्रेश मसाले तुम्हाला आम्ही आता पण सर्व करू, म्हणजे ह्या टायमाला तुम्ही मागवा, आम्ही नक्की तुम्हाला पाठवू. तर असेच छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ओव्हरऑल ही सिरीज कशी वाटली नक्की सांगा. तुम्हाला परत असे मित्रांसोबत आम्हाला एकत्र बघायला आवडेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला असे आणखीन कुठले कुठले व्हिडिओ बघायला आवडते चॅनलवरती ते पण सांगा. फॅमिलीचे ते व्हिडिओ येतीलच लवकर. सो स्टे ट्यून, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.